सर पण खुश आहेत हा? हा, आईची प्रतिक्रिया ऐकून इक्बाल सर बी खुश आहेत मुलगी झाली म्हणून.
अभिनंदन.
Thank you sir, thank you sir, thank you sir,
मुलगी झालेली आहे, मुलगी.
अरे वा, हा?
thank you sir, thank you.
एवढा आनंद झाला हा?
मुलगी झाली.
तुम्हाला काय आवडतं?
तुझी शपथ काय हातात आहे.
तेच पाहिजे होती.
अरे वा वा,
हा?
लय प्रार्थना केल्या
छान झालं.
सात नात आहे, सात.
मुलीसाठी.
मुलगी.
मला स्वतःला सात नात आहे.
प्रार्थना केल्या मुलीसाठी.
ये ना ये.
अरे वा.
हा.
मी तिन्ही पोरांची
हा
हा आहे तो लय क्यूट आहे.
लक्ष्मी आहे, लक्ष्मी.
हा.
लक्ष्मी, अरे वा,
हा,
डोळे झाकले.
किती आजी किती खुश आहे हा?
लय खुश आहे.
लय खुश आहे.
लय क्यूट आहे.
पण नात आहे.
काय आहे तुमची?
हा.
नातीची मुलगी.
नातीची मुलगी,
हा, लेकाची नात.
मस्त आहे, लय क्यूट आहे.
लेकाची नात.
नात नात.
अरे बापरे, मग मी तुमचं
तो पडाजी.
पण
हा हा.
तुम्ही पडाजी झालात.
Thank you सगळ्याला धन्यवाद, thank you सगळ्याला धन्यवाद, thank you.
हा,
ठेवू का?
बघा किती किती खुश झाली आहे.
आता ऐका,
एक मिनिट द्या इकडे, एक मिनिट.
हा,
आता ऐका,
हा,
अरे वा वा, चांगलं.
ऐका, ऐका.
एवढे खुश आहे तुम्ही?
ह्यांना ह्यांना दाखव.
लय खुश आहे.
हा, अरे वा, पण तुम्ही
मग
त्यांना साथ.
पणजी आहेत ना?
माझी नवीन जिंदगी आलेली आहे हॉस्पिटलमध्ये. मला लय हॉस्पिटलची खुशी आहे.
खापरपणजी, खापरपणजी.
आनंदी लय चिमणी. आ?
चिमणी आली तर खुश झालाय.
चिमणी आली, चिमणी, चिमणी आली हे बघ. आ?
मामीची, मामीची नाही का?
आ?